आणि हे जे ज्ञानी आणि भक्त असतात ना, हे सगळ्यात जास्त श्रीमंत असतात. सत्ताधारी सुद्धा साधूच्या पाया पडायला जातो, म्हणजे श्रीमंत कोण आहे? साधूचं वैभव आहे ते. जगातले मोठे मोठे लोक सुद्धा साधूच्या चरणावर जातात. आणि तो साधू जर उदास असेल तर जातील का सत्ताधारी त्याच्याकडे? का माझ्यावरच प्रयोग चालू आहे काय तुझे? विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला
मग भक्ताला कळणं, ज्ञानाला कळणं खूप अवघड आहे. मग आपली जी दृष्टी लोकांनी तयार केलेली आहे की याला भक्त म्हणतात, याला वैराग्यवान म्हणतात, संत म्हणतात, ही बाद झालेली दृष्टी आहे, त्याच्यात काही तथ्य नाही आहे. काही एका मुलीचं मुलावर प्रेम होतं, मुलगा साधा होता, सिंपल होता, पण चांगला होता गुणाने. तसे मुलं आवडत नाहीत हल्ली, काय करणार त्याला. आणि मग एक दिवशी प्रकरण एवढं लांब गेलं की पोरांनीच लग्नाची मागणी मागितली की तू माझ्याबरोबर लग्न कर. मुलगी जरा सामान्य घरातून वर आलेली होती, प्रेम करायला बरं वाटलं, पण लग्नाचं म्हटल्यानंतर ती जरा घाबरली. त्या मुलाला तिने विचारलं, तुझ्याकडे फ्लॅट आहे का? तो म्हणला नाही. मारुतीची गाडी आहे का चार चाकी? ते म्हणला नाही. नोकरी आहे का? ते म्हणले नाही. ब्रेकअप. गेली निघून ती. एवढा दृष्टांत लवकर कळणार नाही बरं का माझं. निघून गेली ती. पोरगा विचार करत होता, माझा बंगला आहे, मी फ्लॅटमध्ये का राहू? त्याचा नकार म्हणजे काय हा समजला पाहिजे. माझा बंगला आहे, मी फ्लॅटमध्ये का राहू? माझ्याकडे मर्सिडीज आहे, मी मारुती कशाला घेऊ? आणि माझी कंपनी आहे, मी नोकरी का करू? नकार समजला पाहिजे. तसं या अभंगातला उदास शब्द समजला पाहिजे. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला
आतून जो ज्ञानानं, आनंदानं, ब्रह्मानंदानं भरलेला आहे तो उदास काय आहे? विषयातलं क्षणिक सुख आहे म्हणून उदास आहे. शरीर जाणार आहे म्हणून उदास आहे. उदास शब्दाचा अर्थ चेहरा खराब आहे असं नाही. नाहीतर तुकोबारायांच्या अभंगामध्ये विनोद नसते, नवरस नसते. ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी वाचली ना, त्यातले काही काही जोक असे मी सहा सहा महिने हसत असतो.
ज्ञानोबांनी जे चिमटे काढलेले आहेत ते तुम्हाला कळत नाही, कारण की ते गेंड्याची कातडी. सेन्सिटिव्ह अंतःकरण पाहिजे, त्याला तो चिमटा कळतो. सहा सहा महिने हसत राहतो, माऊली कसे बोलले असतील. आणि तो जो विनोद, हे जे विनोद आहेत, नवरसी भरवी सागरू, आणि या नवरसामध्ये शृंगार देखील रस आहे आणि हास्यरस सुद्धा आहे. नाही कळालं? मग हास्यरस जर माऊलीने स्वीकारला आहे तो इंदुरीकराला नावं ठेवायचं कारण काय?
क्या बात.
वारकरी संप्रदायाचे नऊ रस आहेत, त्यातला आमचा हास्यरस आहे हा, त्याचा स्वीकार करा ना तुम्ही. पण जे शांत रसातले असतात, हे काही पद्धत आहे का? मला बरेचसे लोक म्हणले, माझा कीर्तनकार होता, मी कीर्तन ठेवलं होतं आमच्या नारळी सप्ताहामध्ये, तो जो वेदांताचार्य झालेला कीर्तनकार मला म्हणला, कसं काय तुम्ही इंदोरीकराचं कीर्तन ठेवलं? म्हणलं, माझी इच्छा, त्यांच्यापेक्षा मी चांगलं कीर्तन करतो. लक्षात येते? माझा दोस्त मला म्हटलं त्यांच्यापेक्षा मी चांगलं कीर्तन करतो. मला असं कोण म्हणतं? ते म्हणे मी म्हणतो. तेच तर प्रॉब्लेम आहे. तू म्हणतो हेच प्रॉब्लेम आहे. लोकांनी म्हणणं हे सौभाग्य आहे. तुम्ही स्वतःला किती मोठे समजा. माझ्या एका मित्राला गादी मिळाली नाही, मी भेटायला गेलो, त्यांनी चार गाद्या ठेवल्या होत्या कॉटवर. मला म्हणे तुला एक गादी मिळाली, मी चार गादी होईल. तुम्ही काय समजता स्वतःला, तुमचा भाग आहे. संत आतून कसे आहेत हा संतांचा भाग आहे. म्हणून जे मनात संतांच्या विषयी दुर्गुण आणि चुकीच्या रचना त्या काढून टाका. आतून ब्रह्मानंदाने भरलेला आहे म्हणून उदास आहे. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
अर्थ लक्षात ठेवा. उदास आहे म्हणजे तो काही प्राप्तीसाठी उदास नाही, भक्त काही मिळवण्यासाठी उदास नाही, तो साधक नाही आहे, भक्त आहे. साधकाला काहीतरी साध्य करायचं असतं, काहीतरी मिळवायचं असतं. तुम्हाला काही मिळवायचं आहे, तुमचं काही टार्गेट आहे, साधकाचं काय? म्हणून शब्द लक्षात ठेवा बरं का, भक्त शब्द वापरलाय, संत शब्द नाही इथे. सकाळी एक विद्वान आले होते माझ्याकडे, आणि आता जवळ जवळजवळ आपल्या वारकरी संप्रदायामध्ये हरिपाठाबद्दल फार गैरसमज आहेत. ग्रंथ मी पूर्ण केला आहे तो लिहून. हरिपाठ लोकांना वाटतं तो संसारिक लोकांसाठी, सामान्य लोकांसाठी. आता माऊलीचा अधिकार काय, आणि ते सामान्य लोकाला महान करतात, सामान्य विषय कधी सांगत नाहीत, हे लक्षात ठेवा. माऊली त्यांचं शरीरच तसं आहे, सामान्य विषय, आणि लोक म्हणतात तो सामान्य करताय, म्हटलं चुकीची कल्पना आहे. योग याग विधी येणे नोहे. इथं बसलेल्या लोकांपैकी कोण करतं बरं योग?
योग, याग, विधी म्हणजे कर्मकांड यांनी सिद्ध मिळणार नाही असं माऊली सांगतात. कोण करतं सामान्य लोकांमध्ये? जे करतात त्यांचा निषेध आहे. तुमच्या आमच्यासाठी हरिमुखे म्हणाय विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठाला.
म्हणून वारकरी संप्रदायामध्ये संसारिकाप्रमाणेच प्रकार आहेत. काही सायन्स शिकलेले आहेत, काही कॉमर्स शिकलेले आहेत, काही सी ए झालेले आहेत, काही ॲडमिनिस्ट्रेशन सांभाळतात, काही कलेक्टर आहेत. तसं वारकरी संप्रदायात काही योगी आहेत अध्यात्मामध्ये, काही तपस्वी आहेत, काही ज्ञानी आहेत, काही शब्दाचे विद्वान आहेत. हे वारकरी संप्रदायामध्ये सांगत नाही, संपूर्ण अध्यात्मामध्ये सांगतो. आता तुम्हाला कोण भेटतं हे तुमचं नशीब आहे. तुम्ही कधी कधी योग्याकडे जाता आणि ज्ञान मागता, तर चांगदेवाला जिथं ज्ञान झालं नाही तिथं तुम्हाला काय होणार आहे? योगी हा योग शरीराचा आहे, म्हणून ग्रंथ पण तसेच आहेत. पासष्टी योग्यासाठी आहेत, अनुभूती तपासण्यासाठी अनुभवामृत आहेत, ज्ञान तपासायचं असेल तर ज्ञानेश्वरी आहेत, आणि रामकृष्ण पंथ ज्याला पाहिजे असेल त्यासाठी हरिपाठ आहे. हा रस्ता आहे, रामकृष्णी पंथ क्रमी याला रस्ता येतो. तुम्ही ठरवा काय पाहिजे. तसं तुम्ही कोणाला गुरु मानता हा तुमचा विषय आहे. ना तुम्हाला योगी समजतो, ना तुम्हाला ज्ञानी समजतो, ना तुम्हाला विद्वान समजतो. हे अध्यात्मातले प्रकार आहेत. म्हणून तुमची गरज कशी त्याच्याकडे जा. आणि हा सगळ्यांपेक्षा श्रेष्ठ जर असेल तर तो भक्त आहे. आणि आपण त्या शब्दाचं एवढं पतन केलंय, माळ घातली की आपण त्याला भक्त म्हणतो. ज्ञानाला श्रेष्ठ समजतो, योग्याला श्रेष्ठ समजतो, विद्वानाला श्रेष्ठ समजतो. अध्यात्मामध्ये भक्त श्रेष्ठ आहे. ज्ञानेश्वरीमध्ये सर्वश्रेष्ठ जर असेल ना तर भक्त म्हणून सांगितलेलं आहे. इतकं वर्णन केलेलं आहे. मला एकाने प्रश्न विचारला होता, हा विठ्ठल शब्द कुठून आला? शास्त्रामध्ये नाही, पुराणामध्ये नाही. म्हणलं तुला प्रॉब्लेम काय ते सांग ना. नाही नाही, मग आला कुठून? म्हणलं ज्ञानोबारायांनी सांगितलं. मग ज्ञानोबारायांचं मान्य आहे का? म्हणलं पंडितांनी लिहिलेले शास्त्र मान्य आहेत, ज्ञानाच्या अवताराने सांगितलेलं ज्ञान मान्य नाही, याच्यापेक्षा काय मूर्खपणा असेल? कल्पना करते. आणि ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीत हे दिलेलं आहे, देव शक्ती स्वरूप आहेत, आईला मुलगा आहे हे महत्वाचं आहे, कोणतं नाव आहे हे महत्वाचं नाही. लक्षात येते? तुम्ही ठेवाल ते नाव. आई आग्रहच करत नाही, आईला मुलगा पाहिजे. मग बाप नाव ठेवत असेल, आई नाव ठेवत असेल, आजोबा, विषय नाही. मुलगा माझा आहे, माझ्या पोटी जन्माला आलाय, तो माझा बॉडी पार्ट आहे, हे महत्वाचं आहे.
नाव कोण ठेवतं याला महत्व नाही आहे, कोणाचं आहे याला महत्व आहे. तसं तुम्ही कोणाची समीक्षा करता, हे शास्त्र चांगलं का, हा योगी चांगला का, हे काही महत्वाचं नाही. तुम्ही कोणाचे आहात हे महत्वाचं आहे. आणि या जगामध्ये भक्तच असा आहे, वादातच पडत नाही, आयुष्यात तो वादामध्ये पडत नाही, त्याचं नाव आहे भक्त. आणि तो भक्त फार अवघड आहे बरं का. सेना न्हावी महाराजांचा प्रसंग आहे, भूत प्रसन्न झालं. सेना न्हावी महाराजांनी विचारलं विचारलं त्याला काय पाहिजे तुला? काय नाही म्हणे, संतांची भेट पाहिजे. ते भूत म्हणलं आम्हीच जात नाही संताजवळ, ज्या संताकडे जास्त जातात त्यांना काय समजायचं तुम्ही बघा. गर्दी आहे, गर्दी नाही आहे. तरी लक्षण काय सांगितलं पहा, जो वाद करत नाही त्याला संत म्हणायचं, भक्त म्हणायचं. आंब्याची फांदी घेऊन जा, गाणगापूरला दत्त महाराज आंघोळीला येतात, तिथं जाऊन उभा राहा आणि प्रत्येकाला विचार. त्यांनी सांगितलं आंब्याची, तो म्हणायची लिंबाची. आणि लोक भांडणं करतात, गाढव आहे का मूर्ख आहे का सांगतात, पण जो वादच करत नाही त्याच्या पाया पडते दत्त आहे. अजून अर्थ नाही कळला. अनुसयाचे पुत्र, एका परंपरेचे गुरु दत्त महाराज, ते वाद करत नाहीत आणि तुम्ही वादाशिवाय जीवन जगत नाहीत. किती फरक आहे याच्यामध्ये. आणि मग सेना न्हावी महाराजांनी तसं केलं. कोणी येईल त्याला गंगेत विचार उभा राहायचं, को-, कोणती काडी आहे? लिंबाची, नाही म्हणजे आंब्याची. नाही नाही मूर्ख आहेस तू. दत्त महाराजाला विचारलं कोणती गाडी आहे? ते म्हणजे आंब्याची. लिंबाची, म्हणजे लिंबाची. नाही पेरूची, पेरूची. लक्षात ठेवा, लोक चुकीचे आहेत, स्वीकार करा, तुमचा आनंद कधीच कमी होणार नाही. तुम्हाला जर तुमचा आनंद टिकवायचा असेल, वाद करू नका, कोणताही असेल, घरातला असेल, सोडून द्या, पण वाद करू नका. आणि भारतामध्ये तर अशी विशेषता आहे, मला जर कोर्टामध्ये गेलात ना, साठ पासष्ट वर्ष वाद मिटत नाहीत सुप्रीम कोर्टापर्यंत. जी वस्तू आज आपल्याला पाहिजे ती साठ वर्षापर्यंत मिळत नाहीत. कधीही पहा, श्रीमंत लोक कोर्टात जात नाहीत. मोठमोठ्या कंपनीचे लोक आजही पहा, इंडस्ट्रीचे लोक पहा, घरात बसून सॉल्व करतात आणि कोर्टात जात नाहीत. म्हणून महाराष्ट्राचं आणि बिहारचं वैशिष्ट्य सांगताना सांगतात, बिहारमध्ये सगळे लोक केस करतात, सगळे कोर्टामध्ये हजर आहेत, आणि महाराष्ट्रातले सगळे लोक गुत्त्यावर हजर आहेत, सगळे दारूच्या मागे आहेत. हे सर्वे आहे बरं का, हा सामान्य नाही, सर्वे हा. वाद नको आहेत. ज्याच्या जीवनामध्ये वाद नाही, भांडणं का करणार तुम्ही, कशामुळं? आणि जिथं भांडणं नाही तिथं आत्मारामामध्ये तुम्ही लीन असता.
जगद्गुरु तुकोबाराय सांगतात भक्त उदास नाही आहेत, ज्या अर्थाने तो शब्द घेतात, आतून भरलेले आहेत म्हणून तुमच्याविषयी उदास आहेत. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
मराठी कळली का? भक्त तुमच्याविषयी उदास आहेत, आतून सुरस आहेत, म्हणून अभंगामध्ये रस आहेत, ओवीमध्ये रस आहेत, त्यांच्या बोलण्यात आणि वागण्यामध्ये रस आहे. आणि मागणी सुद्धा नवरसी भरवी, जीवन मिळालेले आहे, मनुष्य शरीर मिळालेले आहेत, आनंदाने राहिलं पाहिजे. मग उदास का? मोठी वस्तू मिळाली. अभंगाचा भाव हृदयामध्ये बसवा बरं का. का न देहावर उदास आहेत, आशा पास का नाहीत, याची व्याख्या करू नका. आशा पास का नाहीत, पाश किती असतात, जन धन ना आवडे, मग कोणाला जन ना आवडे, कोणा, ह्या व्याख्या नाहीत, भाव नाही हा, हा शब्दार्थ आहे. ध्वनी महत्वाचा आहे. तुम्हाला जर कोणी म्हणलं फार शहाणा आहेस, त्याचा वाक्यार्थ फार चांगला आहे ना, तुम्ही शहाणे तरी पण तुम्हाला आवडत नाही कारण ध्वनी खराब आहे. भाषा का ध्वनी, हा तुम्ही तू शहाणा आहेस, आता त्या वाक्य कुठं चुकलेलं आहे? शहाणा असणं चांगलं आहे, पण ज्या अर्थानं तो म्हणला तो ध्वनी खराब आहे. आणि तो हे लक्षात ठेव. म्हणून आप जगद्गुरु तुकोबाराय किंवा ज्ञानोबाराय यांच्याकडे जेव्हा तुम्ही पाहता ना, शब्दार्थाकडे नका पाहू, तो ध्वनी पहा. त्याला मराठीमध्ये आस म्हणतात. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
आस म्हणजे पखवाजावर जर चाट मारली, थाप टाकली ना, त्याचा जो ध्वनी आहे तो किती वेळ राहतो त्याच्यावर पखवाजाची क्वालिटी आहे. कळते तुम्हाला? घंटा मोठा बांधला पण त्याच्यामध्ये मिक्सिंग केली, वाजला की त्याचा आवाज बंद. पण ओरिजिनल जर घंटा वाजवला ना, एक मिनिटभर त्याचा आस राहतो. तसं ज्ञानेश्वरी वाचली आणि जर त्याचा ध्वनी कळाला, आयुष्यभर आस राहिली पाहिजेत, तो माणूस उदास आहे. आस नसेल ना, व्याख्या करू करू मेला, लक्षणं पाहून पाहून मेला, भक्तच भेटत नाही याला. म्हणून हा आणि एक इतका गोड अभंग आहे हा. का का देहावर उदास आहेत, का जनधन ना आवडे, का आशा पास नाही, विषय तो त्यांचा. इतका साधा शब्द आहे हा, विषय तो त्यांचा, हे तुम्हाला कळालं पाहिजे. ज्याचा विषय झाला तो त्याच्या अतिरिक्त सगळ्यावर उदास असतो. पेंटर पहा, पेंट करण्यामध्ये जर मग्न झाला, अप्सरा शेजारून गेली तरी तो पाहत नाही, उदास आहे.
एकाग्र झाला तो त्याच्या विषयावर. कोणताही स्वयंपाक करणारी बाई असू द्या, काही काही बाई भाग्यवान असतात, मरेपर्यंत स्वयंपाक करतात, मीठ किती टाकावं हे कळतच नाही. दरवेळेस विचारतात टाकायचं काय मीठ, किती टाकू. ही ही उदासी कामाची नाही बरं का. उदासी कोणाला म्हणतात? तज्ज्ञता पाहिजे तुमचा अनुभव पूर्ण. सुगरण म्हणजे काय? एकाग्र चित्तानं स्वयंपाक करणारी, त्याच्यात गोडी निर्माण होते. मला सांगा, एकाग्र चित्ताने स्वयंपाक केल्यावर गोडी निर्माण होते. चित्त जर एकाग्र नसेल, पदार्थ तेच असतात जी सुगरण वापरते, सामान्य बाई वापरते, मजा येत नाही. नाही कळलं? अभंग तोच असतो. तुमचा विषय नसेल ना, अभंगात गोडी येत नाही, ओवीत गोडी निर्माण होत, मसाले तेच आहे. तो विषय तुमचा आहे का नाही याच्यावर जास्त आधारित आहे. गोडी कधी येते तुकोबारायांच्या अभंगात, ज्ञानोबा माऊलीच्या ओवीमध्ये विषय झालेला पाहिजे. आणि ज्या दिवशी विषय, सायंटिस्ट लोक पहा ना, अनेक हजारो उदाहरण आहेत. पुस्तक वाचता वाचता तंद्री लागली आणि पाण्याला उकळी आली म्हणून भाजी टाकण्याच्या ऐवजी हातातलं घड्याळ टाकलं. याला म्हणतात विषय होतो त्यांचा. तुम्ही हसाल की चूक केली म्हणून, पण ही एकाग्रता मानवी जन्माला आनंद देणारी असते. याची तर वाट पाहतात. एक गाऊ आम्ही म्हणजे काय, एकट्याचं नाव नाही, एक चित्तानं एकाग्रानं नाव गाऊ. अवधान शब्दाचा हाच अर्थ आहे. कोणताही श्रेष्ठ माणूस पहा, तो एका विषयात तज्ज्ञ असतो. कोणताही श्रेष्ठ माणूस पहा, वैज्ञानिकाला कॉमर्स विचारा येणार नाही, सीएला विज्ञान विचारा जमणार नाही. पण मूर्ख हे असा अर्थ नाही, तो त्याच्या विषयातला तज्ज्ञ आहे. तसं परमार्थामध्ये भक्त तज्ज्ञ आहेत, म्हणून देहावर उदास आहेत, म्हणून आशापास बांधले जात नाहीत, म्हणून जन धन माता पिता आवडत का की विषय झाला. आपलं काय होतं, विषय धन आहे आणि बोलणं ज्ञानावर आहे. नाही कळालं? बोलणं विषय वेगळा आहे. बोलत असताना, आणि हे ज्ञानोबारायांच्या ओव्या आहेत पंधराव्या अध्यायामध्ये, अंतःकरणी विषयाचा थारा, तोंड भरो का विचारा. तोंड भरून ज्ञान सांगणारा मनुष्य असू द्या, माऊली म्हणतात तोंड भरो का विचारा, अंतःकरणी विषयाचा थारा, नातुडे धनुर्धरा त्रिशुद्धी मी. हजार जन्म गेले, कोट्यावधी जन्म गेले, भगवंत म्हणतात मी त्याला सापडत नाही, का की विषय वेगळा आहे. परमार्थ हा विषय वेगळा आहे. परमार्थावर बोलणारे विषयी आहेत.
शब्द कळायला जड आहे तर म्हणून मी म्हणलं इंदोरीकर तुम्हाला सापडलेत आज. ज्ञानेश्वरी विषय आहेत, बोलणारे विषयी आहेत. ना तुडे धनुर्धरा त्रिशुद्धी. पुन्हा सांगतो तुम्हाला, जर विषय नारायण असेल ना तर सातशे वर्षापूर्वी ज्ञान प्राप्तीचं कोणतंही साधन नव्हतं. चमत्कार चमत्कार जे लोक मानत नाही ना त्यांच्यासाठी मी बोलतोय. सातशे वर्षापूर्वी कोणतंही ज्ञानप्राप्तीचं साधन नसताना एकही शब्द ज्ञानेश्वरीमध्ये अंधश्रद्धेचा सापडत नाही. याला विषय म्हणतात, याला ताकद म्हणतात. चारशे वर्षापूर्वी गाथा लिहिला, कोणतंही साधन उपलब्ध नाहीत, सर्व विषय गाथ्यामध्ये आलेले आहेत, याला ताकद म्हणतात. ज्यांचा विषय नारायण आहेत त्यांच्या मुखातून सरस्वती बोलते, त्याला अभ्यासाची गरज पडत नाही. आणि ज्याचा अभ्यास आहे पण मनात विषय आहेत, दो याला द्वंद्व म्हणतात. या शब्दाचा अंतःकरणात एक विषय आणि बाहेरचा एक. म्हणून भक्ताचं लक्षण करताना सुद्धा हेच लक्षण आहेत. भक्त जर सोडला ना सगळे द्वंद्वामध्ये जगतात. विकतात काय याला महत्त्व नाही बरं का. अंतःकरणामध्ये धन आहेत, विकायला काही विका तुम्ही. शिक्षक आहेत, अंतःकरणामध्ये पगार आहेत, बाहेर ज्ञान शिकवलं जातं, ज्ञानात रस येत नाही. मग आपण ज्याला पाट्या टाकणं म्हणतो ना तसा प्रकार आहे. अंतःकरणामध्ये धनाची आशा आहे आणि मग कीर्तन करतो. कीर्तनात लोकाला आनंद येईल पण कीर्तनकाराला आनंद येणार नाही. काही काही आमचे कीर्तनकार असे आहेत, गेल्या चाळीस वर्षापासून एकाच अभंगावर स्थिर आहेत. न त्यांचा विषय बदलतो न वाक्य बदलतात. तर मी एक दिवशी म्हणलं, महाराज हे थोडं बदला. चाळीस वर्षापूर्वीचा समाज शिकलेला नव्हता, गुगल नव्हतं, काही नव्हतं. नाही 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 म्हणे महाराज, आम्ही एक गाव, आम्ही जगात बदल होईल. मला एकाने इंदोरीकरी महाराजांच्या विषयी सांगितलं पैसे घेतात म्हणून. गंभीर विषय आहे ना, पण ते तुम्हाला अजून आमच्या टेक्निक माहिती नाहीत. जे लोक कीर्तनाचे पैसे घेत नाहीत ना ते गावोगावी लाखो रुपयाची वर्गणी घेतात.
मी एकदा जेवायला गेलो एका वैराग्यवान माणसाच्या घरी, तीस चाळीस वर्षापूर्वीची गोष्ट आहे. द्वादशीला जेवायला बोलवलं, ऐकण्यासारखं बरं का इंदोरीकर महाराज, तुम्हाला सांगायला बरं होईल. जेवायला गेलो, त्याची स्वतःची धर्मशाळा होती आणि ज्यांनी ज्यांनी खोल्या बांधल्या होत्या, बांधणाऱ्या म्हाताऱ्याचे फोटो तिथं एका लाईनीने लागले होते की यांनी एक लाख रुपये दिले, यांनी, आणि ज्यांचे फोटो होते त्यांच्या गळ्यात माळाच नव्हत्या. आणि तो महाराज पैसे घेणाऱ्यावर टीका करत होता. सगळ्यांनी विषय नीट ऐका बरं का. आणि मग त्यांनी माझ्यावर टीका केली. नव्वद एक्क्याण्णवची गोष्ट आहे. आणि त्यावेळेस जोग महाराजांचं सप्ताहात कीर्तन होतं, त्यावेळेस मी हा विषय सांगितला. धन आहे ना, धन अर्थ हा पुरुषार्थ आहे. कमवणारा जो असतो ना तो पुरुष असतो, हिजडा नसतो तो. कमवतो त्यालाच पुरुष म्हणतात, त्याची मेहनत आहे. रोज सहा तास बोलणं शक्य आहे तुम्हाला? फिरून बघा बरं तुम्ही गाडीमध्ये, नुसतं दोन दिवस चक्कर आल्याशिवाय राहणार नाही. पुरुषार्थ आहे तो, शब्द लक्षात ठेवा. आणि जे वैराग्यवान आहेत त्यांनी देवाचे फोटो न लावता देणगीदाराचे फोटो लावलेत, बिनमाळ करायचे. याला काही महंत संत म्हणायचं का? बोला ना. सरळ मिळतच नाही तो, कोणच कीर्तन ठेवत नाही त्यांचं. मग काय करतात, वैराग्याचा आव आणतात. त्याचा अर्थ आहे देही उदास. कशी तरी गुंड्या लावतील, चांगले पैसे कमवण्याचे धोत्र फाटलेले तो. मी तर ते मला भेटलं ना असा महाराज, मी फाडूनच टाकतो धोत्र त्याचे. मी म्हणले कशा करतात दरभद्रीपणा दाखवतो नाही, जे देही उदास. अरे मग देहावर उदास हो, कपड्यावर का होतो? नाही लक्षात आलं. कपड्यावर, कपड्यामुळं आणि वागण्यामुळं अंतःकरण बदलत नाही. अंतःकरण बदलल्यामुळे देहावर उदासी येते. शब्दाला देहाचं काम संपलं, देहाला देव मिळाला, देहाला देहाकडून ज्ञान प्राप्त करून घेतलं, त्याचं काम संपलं. घरापर्यंत जाण्यासाठी गाडी वापरली, किती रुपयाची हे महत्वाचे नाहीत. घर दिलं, गाडीचं काम संपलं, गाडीत मुक्काम करत नाहीत. देहाने देव प्राप्त करून दिला, देहाचं काम संपलं.